स्कूल सुरू झाले आहेत आणि रोज रोज मुलांना tiffin ला काय द्यायचं हा खूप मोठा प्रश्न असतो. तर आज आपण फक्त तीन पदार्थ वापरून हा मिनी Dosa बनवलेला आहे. मखाना, रवा आणि पोहे यापासून हा Dosa आपण बनवलेला आहे आणि मी खात्री देऊन सांगते तुमच्या मुलांना देखील खूप खूप आवडणार आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप मखाना घेतला आहे, अर्धा कप रवा आहे, अर्धा कप पोहे आहे आणि अर्धा कप दही घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला पुन्हा अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे. जर पाणी कमी वाटलं तर पुन्हा पाणी घेऊ शकतात. आणि पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान मिक्स झालं की चाळीस ते पंचेचाळीस मिनटं हे झाकून ठेवायचं आहे. आता हे चाळीस ते पंचेचाळीस मिनटांनंतर आपलं हे जे बॅटर आहे ते असं दिसतं आहे. आता याला आपण मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहोत, कारण याला ग्राइंड करणार आहोत. बारीक आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची. त्याच्यासाठी यामध्ये मी दोन ते तीन लहान हिरव्या मिरच्या घेतल्या, एक इंच आल्याचा तुकडा घेतला आणि पाणी टाकून हे आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक फिरवून घ्यायचं आहे. थोडं जाडसर राहिलं असेल तरी काही हरकत नाही. आणि इथे पुन्हा चवीनुसार मीठ आणि जे मिक्सरमधलं पाणी होतं तेच मी इथे वापरलं आहे. आणि पुन्हा आपल्याला हे बॅटर जे आहे ते डोसे पसरेल इतपत आपल्याला पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. खूप पातळी नाही आणि खूप घट्टही नाही असं हे बॅटर आपल्याला ठेवायचं आहे. तर डोस्यावर टाकण्यासाठी इथे मी काही भाज्या कापून घेतल्या आहेत. शिमला मिरची कापून घेतली, टमॅटो, बीट जे आहे ते किसून घेतले, गाजर किसून घेतले आणि कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे. हे खूप छान आहे, हेल्दी आहे, त्यामुळे मी ह्या भाज्या वापरल्या आहेत. तुम्हाला अजून कुठल्या भाज्या वापरायच्या असतील त्या तुम्ही टाकू शकता. आता इथे इनो घेऊन त्यावर थोडंसं पाणी टाकून त्याला ॲक्टिव्ह करून घेतले आणि लगेचच आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या डोस्याला जे आहे ते जाळी छान येईल यासाठी. आता तवा देखील छान तापलेला आहे. यावर थोडं थोडं बॅटर टाकून अगदी खूप नाही पसरायचं, थोडा जाडसरच ठेवायचा आहे आणि याला थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं आहे फक्त. आणि त्यावर ज्या भाज्या आपण कापून घेतल्या आहेत त्या टाकायच्या आहेत, जसे शिमला मिरची, टमॅटो, गाजर आणि बीट हे छान टाकून घ्यायचं आहे. डोकी डोस्यांवर तुम्हाला हवं तर तव्यावर तुम्ही एकच Dosa टाकू शकतात. इथे मी दोन दोन लहान डोसे टाकलेले आहेत आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आजूबाजूला तेल टाकून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही बटरही टाकू शकता. आणि थोडं आजूबाजूने याला साईडने असं थोडंसं मोकळं करून घ्यायचं आहे, म्हणजे Dosa आपल्याला उलटवायला सोपं जाईल. तर या पद्धतीने मी हे डोसे पलटवून घेतलेले आहेत. दोन्ही बाजूने आपल्याला छान होऊ देणार आहोत. एकच बाजू आपल्याला नाही होऊ द्यायची. त्यावर पुन्हा थोडंसं तेल टाकायचं आहे आणि ही बाजू पुन्हा भाज्यांची वर करून त्यावर आपण चीज स्प्रेड करून घेणार आहोत. चीज मेल्ट झालं की आपला dosa जो आहे तो रेडी आहे. याच प्रकारे मी तुम्हाला फक्त एक सिंगल dosa पण करून दाखवते. अगदी थोडंसं बॅटर टाकायचं, त्यावर पुन्हा सगळ्या भाज्या टाकायच्या आणि या पद्धतीने त्याला छान पलटवून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने हा dosa जो आहे तो उलट करून घ्यायचा आहे, नाहीतर तो तुटण्याची शक्यता असते. तर तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने खरपूस छान भाजून झालेला आहे. वरतून पुन्हा चीज टाकून एक काही सेकंद फक्त झाकून ठेवायचं चीज मेल्ट होण्यासाठी आणि आपले मिनी dosa जे आहे ते खाण्यासाठी रेडी आहेत. tiffin मध्ये तुम्ही देऊ शकतात, लहान मुलांना खूप आवडेल. आजची रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.